बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूया ठळक बातम्या. Ladki Bahin Yojana बंद होणार नाही, आमदार अर्जुन खोतकर यांचा विश्वास. भरत गोगावले पालकमंत्री व्हावेत यासाठी अजमेर शरीफ दर्गा येथे मन्नत. नागपूरचा वसुली अधिकारी पुण्यात नेऊन बसवला, दुसरं काय होणार, स्वारगेट प्रकरणावरून विजय वडेट्टीवारांचा खळबळजनक आरोप. आणि SantoshDeshmukh हत्या प्रकरणी विशेष MCOCA न्यायालयात चौदाशे पानांचं आरोपपत्र. नमस्कार, मी रुचिता आणि तुम्ही पाहताय News Uncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. Ladki Bahin Yojana बंद होणार नाही असा विश्वास शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी बोलून दाखवलाय. Ladki Bahin Yojana हळूहळू बंद होणार असल्याचा दावा जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी केला होता. त्यावर खोतकर यांनी प्रतिक्रिया देताना योजना बंद होणार नाही, मात्र काहींना दिवसा स्वप्न पडायला लागलेत अशी टीका खासदार कल्याण काळे यांच्यावर नाव न घेता त्यांनी केली आहे.
की आता लाडकी बहीण बंद होणार आहे, काय सांगाल?
हा, त्यांना दिवसा स्वप्न पडायला लागले आता. खरं तर खरं तर माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी राज्यभरातल्या अत्यंत महत्वाकांक्षी असा प्रकल्प हा सुरू केला आणि वारंवार सांगितलं जातं की बंद होणार नाही, बंद होणार नाही, पण असं हे गोबेल्स स्थिती वापरून काहीतरी लोकांचे मत बदलायचं असं काम चालू आहे. त्यामुळं ही योजना कदापिही बंद होणार नाही.
पुणे शहराच्या मध्यवर्ती भागातील स्वारगेट बस स्थानकात सव्वीस वर्षीय तरुणीवर झालेल्या अत्याचारानंतर पुण्यासह राज्यातील महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय. या घटनेनंतर विरोधक आक्रमक झाल्याचं दिसून येत आहे. या प्रकरणी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी आक्रमकपणे आपली भूमिका स्पष्ट केली आहे. या प्रकरणात त्यांनी राज्य सरकारसह पुण्याच्या पोलीस प्रशासनासह पोलीस आयुक्तांनाही धारेवर धरलंय. तर अप्रत्यक्षपणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्यावर हल्लाबोल केलाय. नागपूरचा वसुली अधिकारी तिकडे पुण्यात नेऊन बसवला, त्यामुळेच या महिलांवर अत्याचाराच्या घटनात वाढ होतीये असा आरोप देखील विजय वडेट्टीवारांनी केलाय. मंत्री भरत गोगावले हेच रायगडचे पालकमंत्री व्हावेत यासाठी त्यांचे चाहते प्रार्थना करतायत. आता ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून मंजर जुईकर यांनी अजमेर शरीफ दर्गा येथे जाऊन मन्नत मागितली आहे. मंत्री भरत गोगावले यांना पालकमंत्री झाल्याचं पाहण्याची तमाम रायगडवासियांची इच्छा असून तेच पालकमंत्री पदाचे मुख्य दावेदार आहेत, त्यामुळे तेच पालकमंत्री व्हावेत अशी मन्नत अजमेर येथे जाऊन केली असल्याचं मंजर जुईकर यांनी सांगितलंय. धूप आणि अगरबत्तीच्या धुराने प्रभावित झालेल्या मधमाशांनी महाशिवरात्रीनिमित्त महादेवाच्या दर्शनासाठी आलेल्या भक्तांवर हल्ला चढवल्याची घटना घडली आहे. भंडाऱ्याच्या लाखांदूर येथील चूलबंद नदी तीरावर असलेल्या सावरगाव महादेव मंदिरात ही घटना घडली असून यात दहा पेक्षा अधिक शिवभक्तांना मधमाशांनी जखमी केल्याची माहिती मिळते. सर्व जखमींना लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.
वेबसाईटमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने मागील पंधरा दिवसांपासून बंद असणाऱ्या जालनाच्या भोकरदन येथील सीसीआय केंद्राची कापूस खरेदी आता पुन्हा सुरू झाली आहे. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. खरेदी केंद्र बंद असल्याने कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कापूस खुल्या बाजारात कमी भावात विकण्याची वेळ आली होती. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकरी हवालदिल झाले होते. मात्र आता पुन्हा सीसीआय केंद्राची कापूस खरेदी सुरू झाल्याने कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. जालन्यात जुगार अड्ड्यावरील जुगार खेळतानाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झालाय. जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील कुसळी येथील जुगार अड्ड्यावरील हा प्रकार आहे. कुसळी येथे सार्वजनिक ठिकाणी दहा ते बारा इसम अवैधरित्या जुगार खेळताना या व्हिडिओमध्ये दिसतायत. या जुगारावरून बदनापूर पोलीस काय कारवाई करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. SantoshDeshmukh हत्या प्रकरणात सीआयडीच्या वतीने आज विशेष MCOCA न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या आरोपपत्रात सीआयडीच्या तपासात काय माहिती समोर आली, यात मुख्य सूत्रधार कोण, कोणकोणते सबळ पुरावे सीआयडीला मिळालेत याबाबत देखील उल्लेख असणार आहे. सीआयडीने चौदाशे पानी आरोपपत्रात केलेल्या दाव्याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे.
बीडच्या आष्टीतील वडेकर यांच्या मुलीच्या मृत्यू प्रकरणात कुटुंबियांनी पोलीस पोस्टमॉर्टम करणारे शासकीय डॉक्टर यांच्यावर केलेले सर्व आरोप बिनबुडाचे असल्याचं मत आष्टीचे पोलीस निरीक्षक शरद भुतेकर यांनी माध्यमांसमोर व्यक्त केलंय. वडेकर कुटुंबियांनी आष्टी तहसील कार्यालयासमोर मुलगी श्रद्धा वडेकर हिच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या पोलीस, डॉक्टर आणि तिच्या सासरचे लोक यांच्यावर कारवाई होण्यासाठी आमरण उपोषण सुरू केलंय. मात्र या आरोपात तथ्य नसल्याचं सांगत पोलीस निरीक्षकांनी मुलीच्या पोस्टमार्टमचा दाखला दिलाय.
आहे ती श्रद्धा बालाजी वडेकर ही साधारण एक महिना दीड महिन्यापूर्वी मयत झालेली आहे आणि ती मयत झाली त्या अनुषंगाने आपल्याकडे अकस्मात मयत दाखल आहे. त्याच्या मृत्यूचं कारण पी एम नोट्समध्ये डॉक्टरांनी complication following neoplasm of brain aspiration या पद्धतीने दिलेलं आहे. तर त्याप्रमाणे आपण त्याचा तपास चालू आहे.
बुलेटिनमध्ये छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची महत्त्वाची बातमी. अमरावतीच्या तिवसा शहरातील भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाचं एटीएम फोडून चार लाख ऐंशी हजारांची चोरी करण्यात आली आहे. अज्ञात चोरट्याने गॅस कटरने एटीएम फोडून रोख रक्कम पळवली असून गॅस कटरमुळे एटीएम जळून खाक झालंय. यातील एक आरोपी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. आरोपीचा शोध सुरू असून विशेष म्हणजे मागच्या वर्षी जानेवारी महिन्यात हेच एटीएम चोरट्यांनी फोडलं होतं. त्यावेळी तब्बल एकवीस लाखांची रक्कम पळवली होती.
पुण्याच्या भारती विद्यापीठ परिसरात असणाऱ्या संजीवनी बार अँड रेस्टॉरंटच्या मालकाला काही गुंडांकडून मारहाण करून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. या हल्ल्यात बार मालक थोडक्यात बचावलाय. अमित खैरे असं हॉटेल मालकाचं नाव आहे. हॉटेलमध्ये काही गुंड भांडणं करत असताना हॉटेल मालक खैरे यांनी त्यांना हटकले असता गुंडांनी खैरे यांना बेदम मारहाण केली. इतकंच नव्हे तर त्यांचा पाठलाग करत त्यांच्या अंगावर पेट्रोल टाकून त्यांना जाळण्याचा प्रयत्न केला. यात त्यांचा जीव सुदैवानं वाचला, मात्र त्यांची दुचाकी जळून खाक झाली. याबाबत भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल करण्यात आली असून पोलीस या घटनेचा तपास करतायत. भंडारा येथे नागपूर रायपूर महामार्गावरील पलाडी गावाजवळ एक चारचाकी वाहन डिव्हायडरला आदळले. वाहनावरील ताबा अचानक सुटल्याने हा अपघात झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळाली. दीपक मोहन मते असं चालकाचं नाव असून त्यांच्या चेहऱ्याला व हाताला गंभीर दुखापत झाली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. वेळ झाली आहे या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.